नमस्कार, आज आपण आंबट गोड तिखट चवीचं कैरीचं लोणचं पाहूया. फक्त 15 ते 20 दिवसांमध्ये हे लोणचं तयार होतं. तर हे लोणचं बनवण्यासाठी मी इथे 3 किलो आंब्याचे काप घेतलेले आहेत. आता या कापांमधून आपण कोयी वेगळ्या काढून घेऊया, नाहीतर लोणचे कडवट होण्याची शक्यता असते. म्हणून मी सर्व कोयी इकडे वेगळ्या काढून घेत आहे. कोयी वेगळ्या काढून झाल्यानंतर मी इथे आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. स्वच्छ धुतलेले आंबे एका परातीत काढून घेऊया आणि त्यावर 4 ते 5 चमचे हळद आणि 4 ते 5 चमचे मीठ घालून घेऊया. आता हे छान एकजीव करून घेऊया. सर्व फोडींना आपण हे मिश्रण लावून घेऊया. आता यावर झाकण ठेवून 7 ते 8 तास मुरत ठेवूया. मुरलेल्या आंब्याच्या फोडी उन्हात वाळवून घेऊया. आंबे उन्हात वाळतायत तोपर्यंत आपण साहित्य पाहूया. इथे मी 250 ग्रॅम लसूण, राईची डाळ 300 ग्रॅम, लाल मिरची पावडर 300 ग्रॅम, मेथीदाणे 10 ग्रॅम, बडीशेप 10 ग्रॅम, दालचिनीचे तुकडे 5 ते 7, लवंग 10 ते 12, हिंगाचा खडा 1, तयार लोणच्याच्या मसाल्यांची 3 पाकिटे घेतलेली आहेत आणि गूळ 750 ग्रॅम घेतला आहे. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. गुळाची पावडर करून घ्यायची आहे. आता एका कढईमध्ये आपण हे मसाले भाजून घेऊया. मंद आचेवर मसाले भाजायचे आहेत. साधारण 2 ते 3 मिनिटे मसाला भाजून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये हिंगाचा खडा फोडून घालूया अशा प्रकारे आणि तो पण 1 मिनिटभर भाजून घेणार आहोत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मोहरीची डाळ घालून त्यामध्ये आपण भाजून घेतलेले मसाले घालून घेऊया आणि सर्व मिक्सरमधून बारीक करून घेऊया.
आता ही मोहरीची डाळ आणि इतर मसाले बारीक वाटून झालेले आहेत. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. गरम तेलामध्ये आपण लसूण तळून घेऊया. तेल आपण इथे 750 ग्रॅम घेतलेलं आहे 3 किलोसाठी. 1 किलो लोणचं बनवायचं असेल तर 250 ग्रॅम तेल घ्या. आता इथे आपण लसूण छान तळून घ्यायचा आहे, थोडा रंग बदलेपर्यंत. आता हा लसूण 7 ते 8 मिनिटांनंतर तळून झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये मिक्सरमधून बारीक करून घेतलेली राईची डाळ व इतर मसाले घालून घेऊया आणि हे मंद आचेवर तळून घेऊया. मोहरीची डाळ व्यवस्थित तळून झाली पाहिजे. अशा प्रकारे मोहरीची डाळ तळून झाल्यानंतर त्यामध्ये आपण लोणच्याचा तयार मसालासुद्धा तळून घेऊया. अगदी 1 मिनिटभरच आपल्याला हा मसाला तळून घ्यायचा आहे. थोडा रंग बदलेपर्यंत आपण मसाला तळून घेऊया. साधारण 1 मिनिटभरच परतायचा आहे. हा मसाला तळून झाल्यावर आपण त्यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, जी जास्त तिखट नसते. लाल तिखट अजिबात घालू नका, कश्मीरी लाल मिरची पावडरच घाला. आणि त्यामध्ये 2 चमचे हळद घालून आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि हे परतत राहूया. तेल गरमच आहे, त्यामुळे मसाला तळला जाणार आहे. आता हा मसाला पूर्णपणे थंड करत ठेवायचा आहे. मसाला थंड झाल्यानंतर आपण लोणच्याच्या फोडींवर हा मसाला घालून घेऊया. आता त्यामध्ये 2 मोठे चमचे मीठ घालून घेऊया आणि हे मिश्रण, सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यामध्ये आपण आता गूळ घालूया. गूळ घालून झाल्यानंतर आपण सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहोत.
आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण एका टोपामध्ये घालून घेऊया आणि त्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. तुम्हाला आत्ता यामध्ये तेल जरी जास्त दिसत नसलं तरी ते थोड्या वेळाने तुम्हाला दिसेल. म्हणजे आपण आता यावर झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे आणि साधारण 5 ते 6 तासानंतर लोणचं पुन्हा खालीवर करून घ्यायचं आहे. असं 2 दिवस करायचं आहे आणि त्यानंतर आपलं लोणचं आपण बरणीत भरू शकतो. आता तुम्ही पाहू शकता इथे लोणच्याचं तेल थोडं वर आलेलं आहे आणि जेव्हा आपण बरणीत भरू तेव्हा पूर्ण तेल असं व्यवस्थित वर येणार आहे. आणि जर तरीही तुम्हाला तेल कमी वाटलं तर अगदी एक वाटीभर तेल आपण गरम करून थंड करून हे घालू शकतो यामध्ये, जर कमी वाटलं तर. पण हे प्रमाण जे आहे ते अचूक आहे एकदम. आता पुन्हा मी हे झाकून ठेवते आणि पुन्हा थोड्या वेळाने बघू शकता तुम्ही. आता मी हे बरणीत भरून घेते. व्यवस्थित आपलं लोणचं बरणीत भरून घ्यायचं आहे. बरणी कोरडी असली पाहिजे, कुठेही पाण्याचा अंश ठेवायचा नाही, नाहीतर आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे आपण एखादी मोठी बरणी घ्यायची आहे, ज्यामुळे आपल्याला लोणचं नंतर हलवायला बरं पडेल. आता हे व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता साधारण 5 ते 6 तासांनंतरच लोणच्याच्या वर तेल दिसायला लागेल. अशा प्रकारे आपलं लोणचं तयार झालेलं आहे, आंबट गोड तिखट चवीचं. तर आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनसुद्धा दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर अशा प्रकारचं आपलं हे लोणचं बरणीत भरून झालेलं आहे. आता हे लोणचं रोज बरणीचं झाकण काढून एकदा तरी आपल्याला गोल गोल अशा प्रकारे फिरवून हलवून घ्यायचं आहे, नाहीतर लोणच्यामध्ये गॅस तयार होईल आणि लोणचं खराब होण्याची शक्यता असते. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.